नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण बघताच क्षणीच खावं असं वाटेल असं मस्त भन्नाट आणि लोण्यासारखं मऊसूत वांग्याचं भरीत करणार आहोत. करायला खूप सोपं आहे. कुठल्याही भाकरीसोबत, चपातीसोबत, थालीपीठासोबत, धपाट्यासोबत खाऊ शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी अर्धा किलो वांगी घेतली आहेत. वांगी छान मोठी आहेत परंतु कोवळी आहेत. कोवळी आहेत म्हणजे हाताला छान अशी मऊ लागत आहेत. एकदम कडक असलेली वांगी घ्यायची नाहीत, कारण त्यामुळे बिया भरपूर निघतात आणि भरिताची चवसुद्धा कडवट लागते. वांगी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर सुरीने एका वांग्याला तीन अशा चिरा करून घ्यायच्या, म्हणजे वांगी लवकर भाजल्या जातात आणि आतपर्यंत छान अशी भाजल्या जातात. वांगीला छान चिरा पाडून घेतल्या की आता त्याला तेल लावायचं. आणि इथे मी लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. तर आता आपण जिथे जिथे वांग्याला कट करून घेतला म्हणजे चीर मारून घेतली, त्यामध्ये एक एक लसूण पाकळी आपल्याला घालून घ्यायची. त्याने काय होतं, आपल्या भरताला मस्त लसूण याचा फ्लेवर येतो. तर बघा, अशाच पद्धतीने दोन्ही वांग्याला तीन कट केलेले होते. तर प्रत्येक कटमध्ये एक एक लसणाची पाकळी घातलेली आहे. आता ही वांगी मी गॅसवरती भाजणार आहे. तुमच्याकडे अशी जाळी नसेल तर तुम्ही डायरेक्टली गॅसवरती सुद्धा वांगं भाजू शकता किंवा तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये सुद्धा तुम्ही वांगं भाजू शकता. वांगं भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि वांगं अलटपलट करून छान आतपर्यंत मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर बघा, मीडियम गॅसवरती वांगी आत अलटपलट करून मस्त छान मऊसूत होईपर्यंत भाजून घेतली. आता गॅस बंद करूया आणि वांगी थंड झाली की याची साल काढून घ्यायची. वांग्याला आपण तेल लावून घेतलं होतं, त्यामुळे काय होतं, वांग्याची साल काढायला अतिशय सोपं जाते. तर अशा पद्धतीने दोन्ही वांग्याची साल इथे मी काढून घेतली, त्याची देठंसुद्धा काढून घेतली आहेत. आता सुरीने वांगं अशा पद्धतीने मधोमध कट करायचं, म्हणजे वांगं किडलेलं वगैरे आहे का, यामध्ये अळी वगैरे आहे का पाहून घ्यायचं आणि त्यानंतर वांगी अशा पद्धतीने कट करून घ्यायची. तर दोन्ही वांगी मी अशा पद्धतीने कट करून घेतली. आता पावभाजी स्मॅशरने ही वांगी अशा पद्धतीने मॅश करून घ्यायची, म्हणजे जे भरीत आहे ते छान मऊ असं होते. तर बघा, पावभाजी मॅशरने भरीत मी मस्त असं मॅश करून घेतलं, म्हणजे छान मऊसूत असं हे भरीत झालेलं आहे. आता भरिताला फोडणी द्यायसाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करायचं किंवा दोन पळी, यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की थोडेसे अख्खे शेंगदाणे, शेंगदाणे मस्त लालसर रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे मस्त खमंग असे तळून झाले की बघा, आता जो पातीचा कांदा असतो तो कांदा इथे मी कट करून घेतला आहे, तो टाकणार आहे. इथे मी थोडासा फ्लावर छान बारीक तुकड्यामध्ये कट करून घेतला आहे, तो सुद्धा टाकूया. जी जाड पोपटी रंगाची मिरची असते ना, तिचे ती सुद्धा दोन मिरची घेऊन त्याचे मोठमोठे असे तुकडे करून घेतले व पाव कप ताजे वाटाणे घेतले आहेत. फ्लावर, वाटाणे व हिरवी मिरची घातल्यामुळे आपल्या भरताला खूप छान चव येते. आता सगळ्या वस्तू मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायच्या. तर बघा, सगळ्या वस्तू छान मऊसूत अशा झालेल्या आहेत. तर आता इथे मी भरपूर अशी कांद्याची पात कापून घेतली आहे. आधी या सगळ्या वस्तू व्यवस्थित परतून घ्यायच्या, त्यानंतरच कांद्याची पात घालायची. कांद्याची पात घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असं परतून घेतलं.
आता आपण जी जाड मिरची टाकली आहे ना ती अजिबातही तिखट नाही आहे, फक्त त्याने भरताला छान चव येते. त्यामुळे यामध्ये मी अर्धा चमचा हळद व एक मोठा चमचा लाल तिखट घातला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्या मॅश करून घेतलेलं जे भरीत आहे ते टाकून घेऊया. या भरतामध्ये मी धनेपूड किंवा गरम मसाला नाही घालणार आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता भरीत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता भरताला किती मस्त असा रंग आला आहे. तर बघा आता सगळं भरीत छान असं मिक्स करून घेतलं. झाकण ठेवून मीडियम गॅसवर फक्त दोन मिनिटे वाफ काढायची. मीडियम गॅसवर फक्त दोन मिनिटे वाफ काढून घेतली. वाफ काढल्यामुळे काय होतं, सगळे जे भाज्या आहेत किंवा हळद तिखटची सगळी चव भरतामध्ये आतपर्यंत उतरते. सगळ्यात शेवटी बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आणि इथे तयार आहे आपलं लोण्यासारखं मस्त मऊसूत आणि खमंग असं वांग्याचं भरीत. चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, पुरीसोबत खायला खूप छान लागते. खास करून कळण्याच्या भाकरी व पुरीसोबत तर अतिशय भन्नाट असं लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.